एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये फक्त पीबी आहे. बरे पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, सदतीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, साडे अडतीसशे रुपये, साडे अडतीसशे रुपये फक्त हेक्टर. बरं तीन हजार एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, सव्वा चौतीसशे, साडे चौतीसशे रुपये, साडे चौतीसशे रुपये, पस्तीसशे रुपये फक्त पीबी आहे. बरे पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, सदतीसशे रुपये, सव्वा सदोतीस, साडे सदोतीस, पावणे अडतीस, एकोणचाळीसशे रुपये, पंचवीस रुपये, एकोणचाळीसशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये फक्त पीबी वेक्टर करण्याचं.
भाव कमी करून टाकून टिपली गाणी चला.
बरे पस्तीस, छत्तीस, सदतीसशे रुपये, बरे अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, सव्वा अडतीसशे रुपये, साडे अडतीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, पंचवीस रुपये, चार हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे रुपये वेक्टर आहे. बरे पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, सदतीसशे रुपये, सदतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, सव्वा अडतीसशे, साडे अडतीसशे, एकोणचाळीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर किती आहे? चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये फक्त वेक्टर आहे. बरे पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, सदतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, सव्वा अडतीसशे, साडे अडतीसशे, एकोणचाळीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये किती आहे? चार हजार रुपये, पाच, चार हजार पाच वावरीची रुपये, चार हजार पन्नास रुपये, चार हजार पन्नास रुपये, चार हजार पन्नास रुपये फक्त वेक्टर आहे. बरे पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, सदतीसशे रुपये, सव्वा सदतीसशे रुपये, साडे सदतीसशे, पावणे अडतीसशे, अडतीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, साडे एकोणचाळीसशे रुपये हेक्टर आहे. बरे पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, पन्नास रुपये, बरे पस्तीसशे पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, छत्तीसशे रुपये, पाच रुपये, छत्तीसशे पंच्याहत्तर रुपये, छत्तीसशे पन्नास, सदोतीस, हा काय पण माय आणि पडले ते आता रुपये, सदोतीसशे रुपये, सदोतीसशे रुपये, सव्वा सदोतीस, नाही नाही लय काय झाले आता, साडे सदोतीसशे रुपये, साडे सदोतीसशे रुपये. तू जर शिक त्याला सदोतीसशे रुपये फक्त पीबी आहे. बरं एक हजार अकरा बारा तेरा चौदा पंधराशे रुपये डबल एच. बरं तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये पीबी आहे. बरं चौतीस, पस्तीस, छत्तीसशे, सव्वा छत्तीसशे, साडे छत्तीसशे, सदोतीसशे रुपये, सदोतीसशे रुपये, सदोतीसशे रुपये. बोलायचं काही बोलला सदोतीसशे तुम्हाला बोलायचं का नाही शेठ? सदो किती रुपये गोणी फोडून टाका. साडे सदोतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये पीबी आहे. बरे पंधराशे, अठराशे, दोन हजार.
तीसशे तिला ते जवळ राहत नाही जवळ. एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीसशे, सव्वा चौतीस, साडे चौतीस, पस्तीसशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, सदतीसशे रुपये, सदतीसशे रुपये फक्त पीबी आहे. बरे पाच सोळाशे, सतराशे रुपये, सतराशे, दोन हजार फक्त योगेश डबल एच. बरं आठशे, नऊशे, एक हजार रुपये एच. बरं दोन हजार, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये डबल एम. खाली आण थोडी. बत्तीस द्वारा तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, हा हलका आहे मग. पन्नास रुपये, पस्तीसशे पन्नास रुपये, पस्तीसशे पन्नास रुपये, छत्तीसशे रुपये फक्त पीबी आहे. बरे पंधराशे रुपये, पंधराशे रुपये डबल एच. बरे तीन हजार, एकतीसशे, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, सदतीसशे रुपये, सव्वा सदतीसशे रुपये, साडे सदतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये पीबी आहे. बरे पंधराशे रुपये, अठराशे रुपये, दोन हजार रुपये एम. बरं पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये डबल एम. बरं एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, सव्वा छत्तीसशे, सदतीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, पाच रुपये, पंचवीस रुपये, अडतीसशे पन्नास रुपये, अडतीसशे. बोलायचं काही तुम्हाला? रुपये, अडतीसशे पन्नास रुपये फक्त एम जे. बरं एक हजार रुपये, एक हजार रुपये एच. बरं पंचवीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार, पस्तीसशे रुपये, छत्तीसशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, सदतीसशे रुपये, सदतीसशे रुपये. काय करू राहिलो तू? तीसशे रुपये, साडे सदतीस, अडतीसशे रुपये, सव्वा अडतीसशे रुपये, साडे अडतीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये पीबी.